कॉल तुमचा, सर्व्हिस आमची. श्री स्वामी समर्थ ॲम्ब्युलन्स सेवा, तत्पर व 24 तास सेवा. आमच्या ॲम्ब्युलन्समधील सुविधा: तज्ज्ञ doctor, oxygen ventilator, AC, pulse oximeter. तेव्हा श्री स्वामी समर्थ ॲम्ब्युलन्सची सेवा घेण्यासाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता: गावठा सिन्नर, प्रोप्रायटर श्री गणेश काकड, मोबाईल नंबर 9503952167 आणि 9766824019. दरवर्षी 24 मार्च हा दिवस जागतिक क्षयरोग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्ताने जागतिक आरोग्य संघटनेकडून जगभरात विविध उपक्रमांचे आयोजन करून या जीवघेण्या आजारापासून वाचवण्यासाठी लोकांमध्ये जागरूकता निर्माण केली जाते. सिन्नरमध्येही ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या वतीने सिन्नर शहरातून ढोलताशांच्या गजरात रॅली काढून RH येथे व्याख्यान, प्रश्नमंजुषा, प्रमाणपत्र वाटप उपक्रम राबवण्यात आले. क्षयरोगाला TB असंही म्हटलं जाते. दरवर्षी हा दिवस साजरा करण्यासाठी एक थीम तयार करण्यात येते. TB अथवा क्षयरोग एक संक्रमण आजार आहे. मायक्रोट्युबरक्युलोसिस बॅक्टेरियांमुळे क्षयरोग होतो. या रोगाचा क्षयरोगग्रस्त रोगाच्या खोकल्याने किंवा शिंकल्याने त्याचा अनेक लोकांमध्ये प्रसार होतो. या रोगाबद्दल योग्य मार्गदर्शन आणि उपचार केल्यास त्याचे निदान होऊ शकते. जर या रोगांमध्ये निष्काळजीपणा केला तर त्यामुळे मृत्यू ओढवू शकतो. म्हणून या आजाराबाबत लोकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी दरवर्षी 24 मार्च रोजी जागतिक क्षयरोग दिन साजरा करण्यात येऊन जनजागृती करण्यात येते. शुक्रवार दिनांक 24 मार्च रोजी सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय येथे जागतिक क्षयरोग दिनी विविध उपक्रम घेण्यात आले. या प्रसंगी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव, उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर प्रशांत खैरनार, डॉक्टर अंकिता सोनवणे यांच्या हस्ते उद्घाटन करून सिन्नर शहरातून भव्य अशी ढोलताशांच्या गजरात जनजागृती रॅली काढण्यात आली. त्यानंतर RH येथे व्याख्यान, प्रश्नमंजुषा, प्रमाणपत्र वाटप घेण्यात आले. या प्रसंगी STS Prakash Jadhav, TBHV Anil Navale, LSO Sachin Panjal, Devraj Sonawane, Vibhavari Sanap, BCM Kiran Sonawane, BEO Dhananjay Pansare, Atul Dhenge, विस्तार अधिकारी भड नाना, Suryavanshi Nana, MPW Vasant Gaikwad, AS Vijay Chandratre, Khatri madam, LT Gaurav Sonawane, Sankalp Bhalerao, Rama Londhe, Gaurav Pawar आदींसह प्रवरा कॉलेजचे विद्यार्थी व ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाचे कर्मचारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
नमस्ते, मी डॉक्टर खैरनार, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय सिन्नर. आज 24 मार्च हा दिवस दरवर्षी जागतिक क्षयरोग दिन म्हणून साजरा केला जातो.
या आपण गेल्या 1982पासून हा दिवस साजरा केला जातो, तरी पण आज तागायत याचे पूर्ण जगभरात मागच्या वर्षी 74 मिलियन्स म्हणजे 74 लाख पेशंट्स असे सापडले. त्यापैकी 1.2 मिलियन्स लोक हे त्या आजारामुळे एक्सपायर झाली किंवा वारली. म्हणजे त्यामुळे ह्या आजाराचं गांभीर्य आज पण तेवढंच आहे जसं आधीपासून होतं. साधारणतः 1882 साली रॉबर्ट कॉक्स या शास्त्रज्ञाने ह्या आजाराचा शोध लावला. त्यामुळे ह्या डिसीजला कॉक्स डिसीज पण म्हणतो आपण. याला म्हणजे क्षयरोगाला आपण कॉक्स या नावाने पण ओळखलं जातं. त्यानंतर 100 वर्षांनंतर साधारणतः 24 मार्च 1982पासून ह्या आजाराचं हा दिवस हा इम्प्लिमेंटेशन झाल्यामुळे हा दिवस जागतिक क्षयरोग दिन म्हणून जगभर साजरा केला जातो. आपण सिन्नर ग्रामीण रुग्णालयामार्फत पण आपण शहरात याचं रॅली काढून शहरभर त्याच्या वेगवेगळ्या घोषणा दिल्या. क्षयरोगाबद्दल लोकांना अवेअरनेस तयार होईल यासाठी आपण वेगवेगळे त्यांच्या मुलांच्या परीक्षा घेतल्या. म्हणजे इथे आलेल्या ज्या नर्सिंग कॉलेज स्टुडंट होते त्या स्टुडंटची आपण एक्झाम घेतल्या, त्यांना आपण त्या आजाराबद्दल इत्यंभूत माहिती सांगितली. आपण हा पूर्ण आठवडा साजरा करणार आहे. त्या आठवड्यात वेगवेगळे पथनाट्य घेणार आहोत, रांगोळी स्पर्धा, वेगवेगळ्या शाळांमधली स्पर्धा, अशा आपण पूर्ण आठवडाभर हा म्हणजे क्षयरोगाचं या आजाराचं गांभीर्य लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी आपण पूर्ण तळागाळापर्यंत काम करणार आहोत. तर दुसरा एक निक्षय म्हणून याच आजारासंबंधी एक गव्हर्नमेंटने काढलेला प्रोग्राम निक्षय. या निक्षय या पोर्टल अंतर्गत आपण त्या पेशंटची नोंदणी त्या पोर्टलला करत असतो. निक्षय अंतर्गत आपण पेशंटला आहार पण पुरवतो. म्हणजे साधारणतः प्रत्येक कारण ह्या आजारामध्ये महत्त्वाची गोष्ट असते की इम्युनिटी, प्रतिकारशक्ती वाढणं. तर प्रतिकारशक्ती वाढवावी बऱ्याचपैकी गरीब रुग्णांकडे ज्या आजारासाठी घ्यायचा डाएट त्यासाठी पुरेसे पैसे नसतात किंवा हे नसतं, तर आपण म्हणजे शासनामार्फत किंवा आपण वेगवेगळे पेशंट दत्तक घेत असतो की त्या पेशंटला महिनाभर त्यासाठी आजारासाठी लागणारा डाएट हा आपण मोफत पुरवत असतो. अशा वेगवेगळ्या योजना शासन आखत असतं की आपण मेडिसिन जे असतं मेडिसिन आपण फ्री ऑफ कॉस्ट पुरवतो. मेडिसिनसोबत आपण पेशंटला डाएटसाठी पण पैसाही पुरवतो. शिवाय आता डाएट आपण तिसरी गोष्ट आपण त्याच्यावरची केली की डाएट पण आपण पेशंटला पुरवतो. म्हणजे जेणेकरून मोदी साहेबांचं पंतप्रधानांचं ब्रीदवाक्य की घोषणा की 2025पर्यंत भारत हा क्षयरोगमुक्त झाला पाहिजे. तर आपण त्यासाठी ज्या ज्या प्रयत्नांनी ज्या ज्या वेने आपण प्रयत्न करता येईल त्या वेने प्रयत्न करून आपण हा भारत 2025पर्यंत क्षयरोगमुक्त कसा होईल यासाठी आपण 100% वाटचाल करूया. आपण सगळ्यांनी संकल्प करूया की yes, we can end TB, we can treat TB. आपण 2025पर्यंत हा भारत क्षयरोगमुक्त करूया यासाठी आपण सगळ्यांनी सगळ्या स्तरावरून प्रयत्न करूया, एवढंच मी या दिनी सगळ्यांना सांगू इच्छितो.
नमस्कार, मी प्रकाश निवृत्ती जाधव, वरिष्ठ क्षयरोग पर्यवेक्षक म्हणून मी सिन्नर तालुक्याकरता काम बघत असतो. याच्यामध्ये आम्ही औषधात उपचार पद्धती, त्याच्यानंतर ट्रीटमेंट पार्ट सगळं मी बघत असतो. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिन म्हणून साजरा केला जातो, कारण रॉबर्ट कॉक्स या शास्त्रज्ञाने 1882 साली या मायक्रोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस या जंतूचा शोध लावला आणि तेव्हापासून हा 24 मार्च जागतिक क्षयरोग म्हणून साजरा केला जातो. सिन्नर तालुक्यात आम्ही दर 24 मार्चला, प्रत्येक 24 मार्चला आम्ही वेगवेगळ्या रॅली, पथनाट्य असे वेगवेगळे प्रोग्राम राबवत असतो, जेणेकरून प्रचार प्रसार या माध्यमांना मोठा दिलासा मिळत असतो. तर क्षयरोगाचे लक्षणं थोडक्यात सांगतो मी. ज्यांना 2 आठवड्यापेक्षा जास्त खोकला, संध्याकाळचा ताप, वजनात घट, भूक न लागणे असे क्षयरोगाचे बेसिक लक्षणं आहेत. तसेच मानेवर गाठ वगैरे येणे सुद्धा क्षयरोगाची लक्षणं आहे. तसं बघायला गेलं तर केस आणि नखं सोडले तर क्षयरोग हा शरीराच्या कोणत्याही पार्टला कुठेही होऊ शकतो. तर क्षयरोगाची उपचार पद्धती 6 महिन्याचा औषधोपचार आपण देत असतो. 6 महिन्याचा औषधोपचार, त्याच्या कुठल्याही प्रकारचे पैसे लागत नाही, सगळीकडे फ्री ऑफ कॉस्ट असतं. त्यांची उपचार, निदान करण्याकरता आपण chest X-ray free of cost करतो. तसेच स्पुटम मायक्रोस्कोपी म्हणजे थुंकी दूषित रुग्णसुद्धा आपण मायक्रोस्कोपीद्वारे निदान करत असतो. त्याचे उपचार पद्धती 6 महिन्याची असते. तर त्या 6 महिन्याच्या उपचार पद्धतीमध्ये कुठे जर रुग्णाने खंड केला किंवा औषध उपचारमध्येच खंडित केला म्हणजे घेतला नाही, तर ते पुढच्या पुढच्या आजारामध्ये त्याचे रूपांतर होते आणि तो मल्टी ड्रग रेजिस्टन्स म्हणजे पुढचा मल्टी ड्रग रेजिस्टन्स पुढचा आजार निर्माण होतो आणि त्याला जवळजवळ 9 महिने ते 18 महिन्यापर्यंत त्याला औषधोपचार घ्यावा लागतो. आणि त्यामुळे ह्यावेळेस नरेंद्र मोदी साहेबांनी 2025ला क्षयरोग संपवण्याकरता वेगवेगळे ब्रीदवाक्य दरवर्षी देत असतात. तर यावेळेसचं ब्रीदवाक्य "Yes, we can end TB" हे दिलेलं आहे.
आज 24 मार्च जागतिक दिन क्षयरोग दिनानिमित्त आपल्या सिन्नर तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने डॉक्टर प्रशांत खैरनार यांनी हा जो प्रोग्राम अरेंज केला आहे, त्याच्यासाठी आम्हाला डॉक्टर प्रशांत खैरनार सरांनी सिंधुताई विखे पाटील हॉस्पिटल व प्रवरा रुरल एज्युकेशन सोसायटीच्या विद्यार्थ्यांना इथे इन्व्हाइट करून जे क्षयरोगाबद्दल जे आम्हाला मार्गदर्शन केलं आहे आणि जी रॅली त्यांनी पूर्ण सिन्नर तालुक्यामध्ये त्यांनी जी रॅली अरेंज केली, त्याच्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आणि ह्या क्षयरोग दिनाच्या निमित्ताने जे त्यांनी मार्गदर्शन केलं आहे ते आमचे स्टुडंट्सला फायदेशीरच ठरणार आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद, आभार मानना करते.